खरं म्हणजे आमच्या एकनाथराव शिंदेजींचा सातत्याने क्लस्टरचा आग्रह आहे. त्यांनी ठाण्यामध्ये अतिशय चांगले क्लस्टर तयार केले आणि आता परवा आमच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही हा निर्णय केला की मुंबईमध्ये मोठ्या क्लस्टरची आम्ही पॉलिसी आणली आणि झोपडपट्ट्यांनाही क्लस्टरमध्ये त्या ठिकाणी विकसित करण्याचा आम्ही निर्णय घेतला. कारण आमच्या समोर एकच विचार होता की आडवी असलेली झोपडपट्टी केवळ उभी केली म्हणजे आपण काही फार केल्यासारखं होणार नाही, तर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला सर्व प्रकारच्या अमेनिटीज देऊन त्याच्या हक्काच्या घरात जेव्हा पाठवू, त्याला खेळाचं मैदान असेल, त्याला जिम असेल, त्याला शाळा असेल, त्याला आरोग्य मंदिर असेल, अशा सगळ्या गोष्टींसहित ज्यावेळी आम्ही त्याला त्याच्या घरी पाठवू त्यावेळी खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समतेचा विचार सांगितलाय तो विचार आम्ही अंगीकारू. आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की दोन पैसे प्रॉफिटमध्ये कमी झाले तरी हरकत नाही, पण आता क्लस्टरच्या माध्यमातून झोपडपट्टीचा विकास आम्ही करणार आहोत. 50-50 एकराचे क्लस्टर्स हे आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि या क्लस्टरच्या माध्यमातून मुंबईतला झोपडपट्टीत राहणारा आमचा जो बंधू आहे, भगिनी आहे, यांना अतिशय सुंदर घर आणि त्यासोबत सर्व प्रकारच्या अमेनिटीज या मोफत प्रोव्हाइड करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून यापुढे होणार आहे.